नमस्कार, पुणे खबरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पिंपरीचिंचवड वाहतूक विभाग सहाय्यक पोलीस आयुक्त विठ्ठल कुबडे यांच्या वतीने अंध व्यक्तींना अन्नधान्य व धान्य वाटप. निगडी येथील सेक्टर बावीसमध्ये पंचशील बुद्ध विहारात अंध व्यक्तींना अन्नदान व धान्य वाटप करण्यात आले. यावेळी the journalist association पत्रकार संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष रामदास ताटे, पत्रकार पराग कुंकोल, दैनिक विशाल संविधानचे प्रतिनिधी रज्जाक शेख यावेळी उपस्थित होते.
फोन जरी पत्रकारिता क्षेत्रात आम्ही काम करत असलो तरी प्रत्येक वर्दीच्या आतमध्ये जो माणूस असतो तो पाहता येतो आणि तो निहाळता येतो. तसं सरांबरोबर खूपदा कार्यक्रमाचा योग आला, पण समाजातला वंचित भाग जो आहे, जो आपला दृष्टीहीन बांधव आहे, त्यांच्यासाठीची तळमळ त्यांच्या मनात मी जवळनं पाहिलेली आहे. एवढ्या वर्षात बऱ्याच वेळा सर कार्यक्रम घेतलेत आणि त्याचा मी साक्षीदार आहे. म्हणजे फक्त म्हणण्यापुरतं वेगळं असतं, प्रॅक्टिकल करणं खूप अवघड असतं, पण त्यातल्या त्यात वेळ काढून समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतं. या विचारातनं ते नेहमीच प्रेरणादायी असतात, प्रेरणा देत असतात, मार्गदर्शन करत असतात. मी परमेश्वराला एकच विनंती करेल की देतो आणि त्यांच्या हातून समाजाचं असंच काम कार्य पुढेही घडत राहावं असं मला वाटतं. खरं तर अंध हा शब्द मी कधी वापरत नाही, कारण दृष्टीहीन म्हणू शकतो आपण, कारण त्यांच्याकडे दृष्टी नसते परंतु दूरदृष्टी असते. त्यामुळे आयुष्याच्या आलेल्या प्रत्येक प्रसंगावर मात करत ते दूरदृष्टी ठेवून त्यांचा आयुष्याचा प्रवास करत असतात. त्यांच्यासाठी कार्य करणं तेवढं कमी आहे. म्हणजे स्वतः सर आता तुम्ही काम करताय, आपण एक सगळे एक परिवार म्हणून आपण त्यांच्यासाठी काम करतो, कारण आपली ती जबाबदारी, आपलं ते कर्तव्य म्हणून करत असतो आपण. परंतु काल सरांचा मला अचानक फोन आला की पराग आपल्याला असा असा कार्यक्रम घ्यायचा की आपल्या दृष्टीहीन मित्रांना आपल्याकडनं त्यांना काहीतरी एक भेट म्हणून त्यांच्याबरोबर हितगुज साधता यावं, बोलता यावं. कारण करो-, करोनाच्या पिरियडमध्ये आपण निगडीच्या ब्रिज खाली एक कार्यक्रम घेतला होता, त्यावेळेस सर स्वतः आवर्जून उपस्थित होते. सगळ्यांना किराणाचे किट बनवून त्यांनी आपल्याकडनं जी काही मदत करता येईल त्या मदत करण्याचा, खारीचा वाटा उचलण्याचा काम त्यांनी केलं होतं. तीच भावना.
सर्व इच्छा आकांक्षा मनोकामना लवकर लवकर पूर्ण होत, कुठलीही संकट त्यांच्यावर न येतात, चांगले चांगली कामं त्यांना मिळत राहोत आणि खूप चांगली त्यांची कामं होऊन त्यांची कीर्ती सगळ्या जगभर पसरो, यश त्यांना मिळो, त्यांच्या कार्यात अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहो, त्यांच्या जीवनात सुख समृद्धी भरभराटी आनंदी आनंद राहो, त्यांच्या शिरावर सरस्वती लक्ष्मीचा वरदहस्त कायम राहो आणि असेच हसत खेळत ते आपल्यामध्ये नेहमी येत राहोत.